मोहोपाड्यात अनंत चतुर्दशीच्या गणरायाला भक्तिमय वातावरणात निरोप सर्वत्र लाडक्या बाप्पांचे शनिवारी तालुक्यासह जिल्ह्यातही मोठ्या जल्लोषात स्वागत झाले बाप्पा पाहुणा आल्याने मोहोपाडा रसायनीत रात्रभर जागरण करून परिसरात ठिकठिकाणी महिलांचे पारंपरिक नृत्याचे तर काही ठिकाणी ढोलावरील पुरुष गर्भानृत्य कार्यक्रम पार पडले या दहा दिवसांच्या बाप्पांचे विसर्जन करताना पावसाने उसंत घेतल्याने मोहोपाडा तलाव पाताळगंगा नदी रिस पूल वावेघरघाट गुळसुंध्ये आदी ठिकाणी वाजत गाजत गणरायला भावपूर्ण निरोप देण्यात आला बाप्पा म्हटले की विघ्न हरून आनंद देणारे बुद्धीची देवता म्हणजे गणपती श्री गणेश चतुर्थी पासून बाप्पाचे ठिकठिकाणी स्वागत झाले बाप्पाच्या सेवेत काहीही कमतरता नको म्हणून गेल्या महिन्याभरापासून अनेक जण तयारीला लागले होते घरगुती बाप्पाच्या सजावटीसाठी सगळीकडे भाविकांची लगबग सुरू होती मात्र पाच दिवसांच्या वास्तव्यानंतर आता बाप्पा आपल्या घरी परतणार म्हटल्यावर मोहपाडा परिसरातील अनेकांचे डोळे पाणावले असल्याचं दिसून आलं यावेळी गणपती बाप्पा मोर्या पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करत दहा दिवसाच्या गणरायाला भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आलाय विघ्नाचे हरण करणाऱ्या बाप्पाची विसर्जन मिरवणूक निर्विघ्नपणे पार पडली जावी यासाठी खबरदारीही भाविक घेत होते मात्र विसर्जनात अनुचित प्रकार घडू नये यासाठी रसायन रासायनिक पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्तही लावण्यात आला होता तसेच विसर्जनास्थळी पाण्यात पोहता येणारे स्वयंसेवक ठेवण्यात आले होते महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी रिया खराडे रसायनी Subscribe now and press the bell icon. Never miss an update.